नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. सर्व शेतकरी एकत्रित आल्यास ड्रॅगन फ्रूट शेतीमालास रास्त भाव मिळू शकेल. Sangli Maharashtra dragon fruit association M D F A. Walwa तालुक्यातील कासेगाव येथील प्रगतशील शेतकरी स्वप्नील नंदकुमार माने यांनी आपल्या शेतात ड्रॅगन फ्रूटची शेती केली. अतोनात कष्ट करून पिकवलेल्या शेतीमालास रास्त भाव मिळत नाही. ड्रॅगन फ्रूट याचे यंदाचे पीक जोमात असताना शेतकऱ्याला स्थानिक बाजारपेठमध्ये रास्त भाव मिळत होता. पण अचानकपणे वातावरणामध्ये झालेला बदल आणि महाराष्ट्रामध्ये अतिशय जास्त पडलेला पाऊस यामुळे स्थानिक बाजारपेठमध्ये मालाची आवक जास्त झाली व उठाव कमी झाला. त्यामुळे बाजारपेठा घसरल्या व दर कमी झाले. अशा वेळेस व्यापारी शेतकऱ्याला साथ देत होते, माल विकून देत होते. पण बागेसाठी केलेले खर्च बघता येणारं उत्पन्न परवडत नसल्याने यासाठी उपाय म्हणून Maharashtra dragon fruit association M D F A अध्यक्ष आनंदराव पवार तडसर व सचिव स्वप्नील नंदकुमार माने कासेगाव, मार्केटिंग व्यवस्था पदाधिकारी सत्यवान पवार रेणावी, प्रदीप पाटील दुधगाव यांनी ही समस्या इतक्या प्रभावीरित्या सोडवली की त्यांनी सर्व शेतकरी एकत्रित करून त्यांचा माल एकत्रित केला व बाहेर राज्यातील व्यापाऱ्यांना माल घेण्यासाठी आमंत्रित केलं व जागेवरून माल वितरित करण्याची पर्यायी व्यवस्था उभी केली. त्यात यश मिळालं असून शेतकऱ्यांना सुद्धा याचा चांगला फायदा झालेला आहे. त्यामुळे या टीमचे सर्वत्र शेतकऱ्यांकडून कौतुक होत असून आपण शेतकरी सुद्धा प्रयत्न केले तर नक्कीच यश मिळवू शकतो हे दाखवून दिलं.
नमस्कार, मी Swapnil Nandkumar Mane, Maharashtra dragon fruit association सचिव, राहणार कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. तर यंदाच्या वर्षी ड्रॅगन फ्रूटचं उत्पादन एकदम जास्त प्रमाणात महाराष्ट्रात झालं, पण आपल्या इथला वातावरणात अचानक झालेला बदल, जो की पाऊस जास्त झाला वातावरणामध्ये, त्यामुळे एकदम माल सगळ्यांचा पिकला पाऊस उघडल्यानंतर आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये मालाची आवक जास्त झाली. त्यामुळे असं झालं की स्थानिक बाजारपेठेतले व्यापारी शेतकऱ्यांना माल विकण्यास मदत करत होते, पण आपल्या उत्पादन खर्च बघता आपल्याला मालाला तेवढा भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना बऱ्याचशा समस्यांचा सामना करावा लागला ह्या वातावरणात बदलामुळे. पण अशा वेळेस काय करायचं, तर शेतकऱ्यांसाठी आमच्या महाराष्ट्र ड्रॅगन फ्रूट असोसिएशनचे म्हणजे आम्ही चार पदाधिकारी, म्हणजे एक आमचे अध्यक्ष श्री आनंदराव पवार राहणार तडसर, त्यानंतर प्रदीप पाटील राहणार दुधगाव, सत्यवान पवार राहणार रेणावी विटा, अशा आम्ही आणि मी स्वतः स्वप्नील माने, आम्ही अशा चार जणांनी मिळून एक पर्यायी व्यवस्था उभारण्याचा निर्णय घेतला. तर ही व्यवस्था उभारताना आम्ही असं केलं की बाहेर राज्यातील व्यापाऱ्यांना आपल्या महाराष्ट्राचा माल घेण्यास आमंत्रित केले. त्याच्यामुळे महाराष्ट्रातला जो माल होता, जास्त प्रमाणात जो महाराष्ट्रातला माल पिकवून मार्केटमध्ये येत होता, त्यातला पन्नास ते साठ टक्के माल हा इतर राज्यांमध्ये गेला. त्याच्यामुळे इथल्या बाजारपेठांची आवक ऑटोमॅटिकली घट आली आवकमध्ये आणि त्यामुळे इथल्या बाजारपेठांचे रेट सुद्धा स्थिरावले आणि चांगला भाव शेतकऱ्याला मिळा मिळण्यास मदत झाली. अशा प्रकारे आम्ही पर्यायी व्यवस्था उभी केली आणि आपल्या महाराष्ट्रातला माल बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रातल्या मालाला मागणी जास्त आहे इतर राज्यांमध्ये आणि सर्वत्र, कारण आपल्या मालाला चव चांगली आहे. त्यामुळे ड्रॅगन फ्रूट अशा प्रकारे सगळ्या शेतकऱ्यांच्या या समस्या मिटल्या ह्या आमच्या उपक्रमामुळे आणि महाराष्ट्राला बराचसाच ड्रॅगन फ्रूट व्यवसाय म्हणजे ड्रॅगन फ्रूट शेतीमध्ये महाराष्ट्राला बराचसाच फायदा झाला.